नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज आम्ही जाणार आहे शेतात. किती वर्षानंतर शेतात जातोय, तीन चार वर्षानंतर मी आज शेतात जातोय. तर पाहूयात आज एन्जॉयमेंट काय होते शेतात, काय करूया आपण. चला मित्रांनो, आम्ही आत्ता चाललोय शेतात. मम्मी चालते माझ्या मागे, आंटीन त्या चालते आता पुढे. देखो मी वीर देखो.
ऐ आता वय.
आंटी आम्हाला आता रस्ता दाखवते, रस्ता कुठे आहे शेत आता. बघा मित्रांनो, आम्हाला काय भेटलं, डायनासोरचे अंडे. किती आहे बघू, एक दोन तीन, हे बघ तिथं बी बघ.
तरी उजी तो म्हणे मनीषा.
हे बघा, हे तोरच्या शेंगा आहेत हा.
हात लाव.
हे आहे तोर. लहानपणीचे दिन आठवत आहे मला, जेव्हा मी या रस्त्याने चालायचो तेव्हा तेव्हाच आठवत आहे मला रस्ता की कसं यार, किती मस्त दिवस होते यार तेव्हा शेतात जायचो मी रोजंदारीने. दीडशे रुपये रोज रोजाने मी शेतात जायचो तेव्हा. मम्मी मी असे शेतात जात.
बघा एक कुत्रा पाया.
देखो गाईस, बघा मला रस्त्यावर कोण भेटले, माझे सबस्क्रायबर भेटले मला. <laughs> चलो हो, आता पोचलोय आम्ही शेतात. आता आम्ही हरभऱ्याची भाजी तोडणार आहे, म्हणजे हिचे वरचे हे वालं हे असं तोडू आम्ही आता त्याला, आणि त्याची भाजी करून खायची राहते. हे असं तोडू आता आम्ही. मम्मीने त्यांनी केलं स्टार्ट तोडायचं. काय तोडता आम्ही होय? होय
याशी तोडतात वरची आगरी आगरी अशी खोडतात.
आता मी पण तोडेन भाजी. मी आता इतकी भाजी तोडेन इतकी. चला मम्मी, आता मी पण भाजी तोडेन. मम्मीने ते तोडता आता भाजी. मी थकला आता, बसतो शांत आता. हे बघा मम्मी ते तोडताय अजून भाजी. माझी भाजी तोडून झालेली आता. आता इकडं आहे सुडबापुरीचं शेत, आता ते पाहूयात आपण कसं दिसतं बरं.
मी बसला आता मस्त सावलीत. मम्मीने ते तोडते अजून मी भाजी. मम्मीने किती भाजी तोडली बघा.
ती झटका का?
थांब, टाक. वा, चला, आमची भाजी तोडून झालेली. आता आम्ही जातोय घरी.
कशाले ना मनीषा?
हो, बसलाय ना तो बघा. हो काही साप, आम्हाला साप दिसला.
दगड फेकतं बरं. नाही, नको, दगड नको फेकू.
जिवत आहे तो, जिवत आहे तो. गाईस, मी आता बसलोय घरी. मला लागली आता जोराची भूक, तर जेवण करून मस्त झोपतो मी. ओके, माझे झाले आता एकदम प्रॉपर झोप मस्तपैकी आणि मम्मी करते दळण. काय म्हणतो, थकले नाही का मग वय काम करून करून?
नाही ना बेटा, थकले नाही मी. अजून माझ्यामध्ये ताकद आहे.
आहे ताकद, बापरे.
हा, चार माणसांचे काम करायची ताकद आहे.
मम्मी मम्मी स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, शक्तिमान आहे मी तू.
चार माणसांचे हा.
हा,
हम्म, मग.
my my mother is Shaktimaan. <laughs> Sorry sorry, Shaktimaan नाही, Shakti woman. My mummy is Shakti woman woman. Guys, तुम्हाला मी ऐका एक ना एकदम खतरनाक व्ह्यू दाखवतो, एकदम खतरनाक. माझ्या चाले केस मोठा आता जातो मी कटिंगला. ओके मग मी कटिंग जातो मी आता.
नाही जायचं ठीक आहे.
दळण ठेवावं लागेल, मग कटिंगला जाणार. चलो. सो गाईज, माझी झाली मस्तपैकी आता कटिंग. कशी झाली सांगा कमेंटमध्ये आणि ब्लॉगला करू आता एंड. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.